एक मिनिट, चला चला चल चल ना.
पोलीस काय
सॉरी, चप्पल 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 चप्पल. आद्या थोडं मागे घे ना बाळा. आद्या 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 इकडे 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 समोर आहे. आद्या आद्या समोर आहे.
SRPF लावली, SRPF आणि सिटी पोलीस दोघांना ते बंदोबस्तासाठी लावलेलं आहे, काय गडबड होऊ नये म्हणून.
ए पियुषा, अरे मागे ना पियुषा, इकडे या तुम्ही, असं समोर या, तिरकं नका करू. इकडे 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 समोर.
आगार प्रमुख, आगाराची माणसं आहेत ना.
आपल्याला कुठपर्यंत जायला परवानगी आहे? परवानगी कुठपर्यंत जायला आहे?
सागर तिकडे जा समोर. इथे इथे.
ते आता बदलत आहे बघ, वर्तमानपत्रात वाचलं.
मोबाईल पाठी.
मॅडम थोडं
बदलले म्हणजे नाही, सिक्युरिटी बदलली ना. हा.
अरे
अरे आद्या आद्या
मोबाईल मागे. अरे माझ्या अंगावर तिघ जण आहेत, थांब जरा.
कुठला तालुका?
मागे गेले नाही का जत्रेला?
व्हेरी व्हेरी सॅड, शॉकिंग. हे बरं आठवत वाटलं तिथे माझ्या आमच्या मतदारसंघात सकाळ दुपार संध्याकाळ मुलं फॅमिली जा ये करत
इथं काय हे पूर्ण बस स्टँड आहे ना आगाराचं, तर इथं वर्दळ असतेच 24 तास आणि बेसिकली सगळे इथेच याच्यावर डिपेंड आहेत. आणि असं असं नाही घडणं शॉकिंग आहे सगळं.
सॅड.
आणि त्याच्या पलीकडे आता जी चर्चा केली जाते ती वाईट आहे. घडलेला प्रकार तर अत्यंत वाईट आहे.
शी शी, ते अति असंवेदनशील,
आणि त्याच्या पलीकडं ती मुलगी संगनमत वगैरे दाखवलं जातं, ती मुलगी तिच्या जीवाला बरं वाईट होईल का? तिची इतकी नाही का, म्हणजे कदाचित तिचं मॉरल सगळं संपलं आहेच.
ते अतिशय असंवेदनशील स्टेटमेंट होतं सरकारच्या वतीने.
हां हां आणि पोलीस तपासात पुढे इकडे सावली.
आपण एका बाजूला जाऊया का? म्हणजे
मॅडम, इथेच बस लागली होती.
अरे this is in the by middle of the, म्हणजे
इथं बस सगळ्या park होत्या.
हो हो, नाही, त्याच्यावर अनेक बसेस होत्या आजूबाजूला शेजारी, इथेच होती पण ते.
रस्त्याला लागून आहे, कोपऱ्यात नाही आहे. म्हणून काय झालं? अरे किती बसेस असल्या तरी हे सेंटर ऑफ पॉइंट आहे ना, हे काय कोपऱ्यात नाहीये कुठे अंधारात कोपऱ्यात, मध्यभागीच आहे. पण मग इथे काही जाग नव्हती इथे.
गाड्या शेजारी शेजारी लागल्या होत्या.
हे इथं मॅडम, हे सुरक्षा केबिन इथं आहे आणि ही बस इथं होती.
काय काय 20-25 मीटरवरच आहे.
हे महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक दिवस, आठवडे आणि महिन्यांमध्ये
बूम खाली घे जरा.
सरकारचा डेटा सांगतो की महाराष्ट्रामध्ये प्रचंड गुन्हेगारी वाढलेली असं दिसतंय आपल्याला.
थांब ना जरा बाल्या.
आणि त्या गुन्हेगारी जी वाढलेली आहे त्याच्यामध्ये प्रकर्षाने महिलांवर होणारे अत्याचार आणि आज सकाळी चाकणला जी घटना घडली ती तर धक्कादायक होती.
ए बूम खाली घे. कोण आहे?
म्हणजे चाकणला वर्दीवर असणाऱ्या पोलीस याच्यावर कोयता गँगने अटॅक केला. आज सकाळची तुमच्या चॅनलवरची बातमी. एक काल रक्षाताई खडसेंच्या मुलीवर पोलीस बरोबर असतानाही जे गैरवर्तन झालं हे अतिशय धक्कादायक आणि दुर्दैवी आणि वाईट आहे. मी त्याचा जाहीर निषेध करते.
आणि त्याचबरोबर स्वारगेटला झालेली घटना असेल किंवा अनेक अशा ज्या घटना सातत्याने महाराष्ट्रात होत आहेत त्या खूप दुर्दैवी आहेत. मी त्याचा जाहीर निषेध करते.
बूम खाली घे, तोंड अक्का जाते, बूम खाली घे.
आणि त्याचबरोबर स्वारगेटला ही घटना जी झाली आणि ज्या पद्धतीने ती हाताळली गेली तेही अतिशय असंवेदनशीलपणे केल्याचं आहे. मला या सरकारकडून जास्ती अपेक्षा होत्या आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या मंत्र्यांना जे सल्ला दिलेला आहे की अशा बाबतींमध्ये त्यांच्या मंत्र्यांनी थोडंसं का होईना संवेदनशील राहावं.
झेड फ्रेम फ्रेम
सगळ्यांच्या घरात लेकी सुना आहेत, सगळ्यांच्या घरांमध्ये मुली आहेत आणि अशी गलिच्छ घटना झाल्यानंतर कुठल्याही जबाबदार व्यक्तींनी पदावर असू दे किंवा नसू दे, अशा बाबतीत त्यांनी संवेदनशीलपणेच बोललं पाहिजे. आणि ज्या पद्धतीने ही जी घटना झाली त्याला ज्या दिशेने नेण्याचा प्रयत्न केला आहे ते खूप दुर्दैवी आहे. आणि मी इथे आल्यावर बघितलं की इथून मेन रोड तर म्हणजे 50 पावलावर पण नाही आहे, 25 पावलावरच आहे, पोलीस स्टेशन जवळ आहे, सगळंच आहे. त्यामुळे ही जी घटना झाली ती फार कुठे अंधारात कोपऱ्यात वगैरे अशी झालेली नाही. त्या बिचाऱ्या मुलीला प्रचंड भीती दाखवली गेली आणि आपण सगळ्यांनीच असल्या कुठल्याही महिलांवर होणाऱ्या अत्याचाराचा एक समाज म्हणून आपण जाहीर निषेध केला पाहिजे. आणि अशा मी अनेक वेळा सत्ताधाऱ्यांना जेव्हा बदलापूरची घटना झाली तेव्हाही विनंती केली होती महाराष्ट्राच्या माननीय तेव्हा ते उपमुख्यमंत्री होते, गृहमंत्री होते, तेव्हाही होते, आजही आहेत, त्यांना विनम्रपणे विनंती करते की महाराष्ट्राने देशाला एक उदाहरण द्यावं की फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये अशा लोकांना चौकात फाशी दिली पाहिजे, हे माझं मत आहे.
बाला पुढे पुढे ये. मोबाईल काढ माझा दादा, मोबाईल काढ. कोण आहे? ऑफिस आहे का? विशाल बोल. विशाल.